रस्ता व बोर्ड चोरीला, आमदार व खासदाराने केले होते उद्घाटन. बोर्ड लोकसभेत की विधानसभेत गेला, कोणत्या पुढाऱ्याने नेला, ग्रामस्थांचा सवाल. सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत कालापाणी ते हेंगलापाणी पाच किलोमीटर रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माजी अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे माजी आमदार तथा आदिवासी विकास मंत्री के सी पाडवी यांच्या हस्ते नंदुरबार लोकसभेचे खासदार गोवाल पाडवी व गावकऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात करण्यात आले. या बोर्डवर कामाचे ठेकेदार Sheetal building material and construction Dhadgaon असेही नमूद करण्यात आले होते. कामाचे उद्घाटन होऊन एक वर्षाहून अधिक कालावधी झाला तरी रस्त्याचे व पुलाचे काम होत नाही म्हणून बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिले होते. त्याची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्याने केलापाणी येथे जाऊन पाहणी केली असता बोर्ड लावून उद्घाटन केलेला सदर रस्ता मंजूर नसल्याचे सांगितले. हे ऐकून गावकऱ्यांना धक्काच बसला. त्यानंतर बिरसा फायटर्स संघटनेकडून ठिय्या आंदोलन करण्यात आले. रस्ता नसल्याने दहा दिवसांपूर्वी केलापाणी येथील नवजात अर्भकाचा बांबूच्या झोळीतून दवाखान्यात नेताना दुर्दैवी मृत्यू झाला होता. रस्ता नसल्यामुळे केलापाणी येथील नागरिकांना गाढवावरून मालवाहतूक करावी लागते. गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी व रुग्णांना बांबुलन्सच्या झोळीतून तब्बल पंधरा किलोमीटर पायपीट करून दवाखान्यात न्यावे लागते. रस्ता मंजूर नसताना आमदार व खासदार यांनी बोर्ड लावून उद्घाटन करून निवडणूक कालावधीत गावकऱ्यांना मूर्ख बनवल्याचे लक्षात आले. त्यानंतर आता चक्क बोर्डही गायब झाले आहे. आमदार व खासदारांनी उद्घाटन केलेले रस्त्याचे बोर्ड लोकसभेत गेला की विधानसभेत गेला की पुढाऱ्याने नेला असा सवाल ग्रामस्थ करत आहेत. आमच्या रस्त्याचा बोर्ड शोधून द्या, रस्ता बनवून द्या अशी मागणी ग्रामस्थ करतायत.
सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा आंदोलन उपस्थित हजर होऊन आहे. तरी आपले जे धडगाव तालुक्यातील तरणमाल परिसर परिसरातील केलापाणी गाव आहे, या गावामध्ये रस्ता नाही आहे, शाळा नाही आहे, दवाखाना नाही आहे, अंगणवाडी नाही आहे, पाण्याची समस्या नाही आहे. तरी हरेक योजनापासून आम्ही मूलभूत सुविधांपासून आजपर्यंत वंचित आहे. तरी तरी अशी पद्धती आहे की आम्ही सुद्धा कलेक्टर ऑफिसला सुद्धा जाऊन आले तरी कोणता अधिकारी आमच्याकडे आलेले नाही आहे. आले तरी मुख्य रस्त्यावर येऊन सुद्धा वापस चाललं जात आहे. हे का अधिकार आहे का? ते गावामध्ये पोसायला पाहिजे ना. समस्या काय आहे हे ते सोडवायला पाहिजे लोकांना. तुमचे काय विषय आहे, गाव गावामध्ये काय समस्या आहे, कसे जगता, काय आहे ते निवडला काय येऊन आम्हाला आमच्या गावामध्ये येऊन सरसा घेईल तेपर्यंत आम्ही म्हणजे राहणार नाही, अशी आमची गावकऱ्यांशी बोलणं आहे. तरी अधिकारी येतात का बरं नाही, हे आमची आहे. तरी हे बोर्ड आहे केशी हां तरी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आमदार साहेब केशी पाडवी यांनी उद्घाटन करून गेला, तरी सुद्धा हे रस्ते रस्ता डुप्लिकेट बोर्ड लावून दिला आहे. तरी तर बोर्ड सुद्धा इथून गायब करून दिला. आम्हाला का सुत्या बनवता आहे का गावकऱ्यांना? तुम्ही का पदाधिकारी आहे का काय आहे? हे आमची गावकऱ्यांचे बोलणं आहे. जर खरं असेल तर इथे बोर्ड का बरं गायब केलाय? का एखादा विधानसभेकडे गेला का लोकसभामध्ये गेला आहे का? एखादा पुढाऱ्यांकडे आहे का कोणाकडे आहे ते बोर्ड? हे परत इथे बोर्ड वापस घेऊन या, इथे गाडून द्या आणि आमचा रस्ता चालू करून द्या, हे आमच्या गावकऱ्यांची मागणी आहे. तोपर्यंत आम्ही कधीच आणि हे करणार नाही, असे आमची मागणी आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नाशिक, नंदुरबार, शहादा, नवापूर.